नमस्कार, आजची आपली जी रेसिपी आहे ती आहे पारंपरिक आणि चविष्ट अशी कणकीची बोरं. तर नक्की करून बघा, खूप छान होतात ही तिखट कणकीची बोरं. जुनी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान होते. तर याच्यासाठी आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, यात अर्धा टीस्पून हळद घालायची, 1 टीस्पून तिखट घालायचं, अर्धा टीस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून तीळ, लसूण आणि आल्याची पेस्ट 1 टीस्पून, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून आपण घेतली आहे, ही आपल्याला घालायची आहे 1 ते 2 टीस्पून, चवीप्रमाणे मीठ, जिरेपूड 1 टीस्पून, बारीक कापलेली कोथिंबीर आणि अर्धी वाटी दही आपण इथे यात घातलं आणि हे सगळं आपल्याला चमच्यानी असं मिक्स करून घ्यायचं. असं आपण हे छान मिक्स करून घेतलं. यात 1 टीस्पून खायचा सोडा घालायचा. तर इथे आपण 1 टीस्पून बेकिंग सोडा याच्यामध्ये घातला. 1 टेबलस्पून तेल आपल्याला यात घालायचं. तेल घातल्यानंतर ही कणिक भिजवून घेणार आहोत. तर ही भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागत नाही, दही घातल्यामुळे ही दह्यातच छान भिजवल्या जाते. तर असं आपल्याला हे हाताने पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचा डो बनवून घ्यायचा. डो तयार झाल्यानंतर आपण हा 5 ते 10 मिनिट साईडला ठेवणार आहोत, म्हणजे हा छान सेट होतो. आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 5 ते 10 मिनिट साईडला ठेवणार आहोत. नक्की करून बघा, sopi recipe आहे आणि चवीला खूप छान होतात ही तिखट कणकीची बोरं. इथे आपले 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. परत आपल्याला हा डो असा मळून घ्यायचा आहे. इथे आपण याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि हा परत असा थोडासा आपण मळून घेणार आहोत. तर इथे सॉफ्ट असा हा कणकीचा डो तयार झालेला आहे आणि याची आपल्याला बोरं बनवायची आहेत. तर याच्या आधी मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. तर इथे डो तयार आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे बनवायचे आहेत. तर साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी घेऊ शकता. तर असे आपल्याला हे या कणकीचे सगळे बोरं बनवून घ्यायचे आहेत.
तयार झाल्यानंतर आपण हे 10 ते 15 दिवस वापरू शकतो. तर हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि चवीला खूप छान होतात आणि प्रवासात नेण्यासाठी पण खूप छान रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण ही तिखट कणकीची बोरं बनवू शकतो. तर असे आपल्याला हे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण ही कणकीची बोरं बनवून घेतली आणि ही आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायची आहेत. तर इथे तेल छान तापलेलं आहे आणि या तेलामध्ये आपण हे तळून घेणार आहोत. तर लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे छान आतपर्यंत तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता छान असा रंग या बोराला आलेला आहे. तर असे आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपली ही कणकीची तिखट बोरं तयार झालेले आहेत. जुनी रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे, चवीला खूप छान होतात, साहित्य पण खूप कमी लागतं आणि वेळ पण कमी लागतो. तर असेच आपल्याला हे सगळे बोरं तळून घ्यायचे आहेत. तयार झाल्यानंतर आपण हे चटणी, लोणचं, सॉस याच्याबरोबर सर्व करू शकतो किंवा ही तशी पण खायला छान लागतात. तर नक्की करून बघा आणि अशाच पारंपरिक चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर तुम्ही बघू शकता खमंग अशी तिखट बोरं तयार झालेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.